तांत्रिक कारणांमुळे शनिवारी गोव्याहून सोलापूरला येणारे फ्लाय 91 कंपनीचे विमान रद्द झाले आहे.
तांत्रिक कारणामुळे शनिवारी गोव्याहून सोलापूरला येणारे फ्लाय 91 कंपनीचे विमान रद्द झाल्यानं सोलापुरातून गोव्याला विमानानं जाण्याचा अनेक सोलापूरकरांचा बेत फसला. विमानाचं टेक ऑफ न झाल्यानं गोव्याला जाण्यासाठी विमानतळावर पोहोचलेल्या प्रवाशांचा मूड ऑफ झाला. दरम्यान नाराज झालेले प्रवासी शनिवारी सायंकाळी 6च्या दरम्यान होटगी रोड विमानतळाबाहेर पडताना दिसले. बार्शी इथल्या 12 युवकांचा एक ग्रुप होता. विमानतळाबाहेर रिक्षात बसून पुन्हा ST स्टँडकडे ते निघाले. ते गोव्यात मेडिकल कॉन्फरन्ससाठी निघाले होते. अखेरच्या क्षणी विमान रद्द झाल्यानं या ग्रुपचाही मूड ऑफ झाला. विमान रद्द झाल्यामुळं अनेक प्रवाशांनी कंपनीकडे तिकीट रकमेच्या रिफंडची मागणी केली. संबंधित प्रवाशांच्या खात्यात रिफंड 7 दिवसाच्या आत जमा होईल असं कंपनीच्या अधिकाऱ्यांनी प्रवाशांना सांगितलं. ज्यांना पुन्हा गोव्याला जायचं आहे अशा प्रवाशांनी कंपनीला तारीख कळवावी, त्या दिवसाची फ्लाईट त्यांच्या नावे बुक करता येईल असंही प्रवाशांना कंपनीकडून यावेळी सांगण्यात आलं.